मनोज जरांगे पाटील यांनी उभा केलेला गरजवंतांचा लढा हा आता मंत्रालयाच्या दारात येऊन ठेपलाय, तरी सुद्धा सरकार म्हणून देवेंद्र फडणवीस हे अजूनही मनोज जरांगे पाटलांशी चर्चा करायला अजिबात तयार नाही आहेत. त्यांची जी अंतरवाली सराटीपासून सुरू झालेली जी ताठर भूमिका आहे ती आजही कायम असल्याचं दिसून येत आहे. ते गोव्यामध्ये जाऊन ओबीसी समाजाच्या त्या मोठ्या कार्यक्रमामध्ये त्या संबोधित करतात, तिथे भाषण ठोकतात, तिथे बाहेर गेले तर ते ओबीसी समाज हा माझा डीएनए म्हणून ठासून सांगतात. पण महाराष्ट्रामध्ये एकमेव असा नेता आहे देवेंद्र फडणवीस जो आजही मराठ्यांच्या संदर्भात बोलायला त्यांची जीभ जड पडते अथवा त्यांना मराठ्यांचा विटाळ होतोय. कारण अंतरवाली सराटीमध्ये जे आंदोलन घडलं, म्हणजे जो पोलिसांनी पराक्रम केला देवेंद्र फडणवीसांच्या, त्यानंतर जे शरद पवार आहेत ते अंतरवाली सराटीमध्ये गेले. त्यांनी भलेही तुम्ही म्हणता आरोप करता त्याप्रमाणे मराठ्यांसाठी काहीच केलं नसेल, आरक्षण दिलं नसेल, पण त्यांनी आपली सामाजिक बांधिलकी सोडली असं दिसलं नाही बघा. कारण ते ज्यावेळी तिथे अन्याय झाला हे त्यांच्या लक्षात आलं, ते तिथे गेले, त्यांना शिव्या खाव्या लागल्या, तिथं तिथं त्यांची हेटाळणी करण्यात आली, पब्लिकमधनं त्यांच्या विरोधात जोरजोरात घोषणा देण्यात आल्या, पण त्यांनी या गोष्टी दुर्लक्षित केल्या. कारण एक समाज अन्याय झालेला अन्यायग्रस्त समाज म्हणून त्यांनी तिथे हजेरी लावली. देवेंद्र फडणवीसांनी का नाही लावली? याच्या पाठीमागचं कारण काय आहे? देवेंद्र फडणवीस आजही मराठा समाजाच्या त्या शिष्टमंडळाशी चर्चा करायला तयार आहेत का? स्वतःहून मनोज जरांगे पाटलांशी बोलायला तयार आहेत का? अजिबात नाही. त्यांची जी भूमिका आहे, कारण त्यांना हे पक्क लक्षात आलंय की जर मी मनोज जरांगे पाटलांशी जर बोललो तर माझी जी मराठ्यांचा द्वेष करणारी जी माझी भूमिका आहे तिला कुठेतरी तडा जाईल, माझ्या त्या प्रतिमेला तडा जाईल, ती माझी भूमिका मागे पडेल. म्हणून ते त्यांची प्रतिमा जोपासण्याकरता, म्हणजे मराठा द्वेष्टी प्रतिमा जोपासण्याकरता देवेंद्र फडणवीस हे मनोज जरांगेंना भेटत नाहीत काय? यापेक्षा वेगळं कारण काय असू शकतं? शरद पवार जातात, त्यांना जाणं सामाजिक बांधिलकी म्हणून ते जातात. शिवसेना उद्धव ठाकरे या पक्षाचे प्रमुख म्हणून उद्धव ठाकरे मनोज जरांगे पाटलांशी चर्चा करतात, त्यांना भेटतात, त्यांना त्यांच्या लढ्याला पाठबळ देतात. राज ठाकरे मनसे प्रमुख म्हणून जातात, तिथे सगळे बघा, महाराष्ट्रातले काँग्रेस पासून तर सगळे नेते जातात, फक्त एकमेव एक नेता आहे बघा, तो आजही मनोज जरांगे पाटलाशी चर्चा करायला किंवा त्यांच्याशी बोलायला तयार नाहीये. एक उपकार केल्यासारखी विखे पाटलांची एक समिती स्थापन करून दिली आणि सर्व जबाबदारी त्या समितीवर सोपवली. एकनाथ शिंदेंचा कार्यकाळ आठवून बघा, मुख्यमंत्री या नात्यानं त्यांनी ज्या पद्धतीने धावपळ केली होती, परंतु मराठ्यांना मुंबईमध्ये घेऊन येण्यासाठी म्हणजे जेवढा रोखण्यासाठी प्रयत्न झाला नाही तेवढा त्यांना मुंबईत आझाद मैदानावर आणण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीस सरकारने केलाय की काय, अशी सुद्धा शंका घ्यायला वाव आहे. कारण त्यांना मुंबईत आणलं, त्यांचं लाईट बंद केला म्हणे, त्यांचं पाणी बंद केलं, त्यांना जे काही सार्वजनिक टॉयलेट होते त्यांना कुलप ठोकून ठेवले, टपऱ्या, हॉटेल, जिथं जिथं या गरजवंतांना गरज असेल त्या गोष्टी मिळू नयेत याची सरकारनं काळजी घेतली की काय, अशी सुद्धा आंदोलकांमध्ये समज झाला आहे, चर्चा चालू आहे. मग हे देवेंद्र फडणवीस म्हणजे यांना खरोखर हे मराठा गरजवंतांचं आंदोलन चिघळायचंय का त्यांना न्याय देऊन त्यांना योग्य भूमिका घ्यायची सामाजिक बांधिलकी म्हणून? कारण देवेंद्र फडणवीसांना जर खरोखर ते नेहमी सांगतायत की माझ्या एवढं आणि कुणीच दिलं नाही, म्हणजे एकनाथ शिंदेचा कार्यकाळाचा ते उल्लेख करतात, आम्ही कुणीच दिलं नाही, म्हणजे कुणीच दिलं नाही तेवढं आम्ही दिलं. अहो देवेंद्र फडणवीसजी, एखाद्या जातीला एक स्वतंत्र आरक्षण भारतीय कायद्याच्या चौकटीतच बसत नाही. ते पी बी सावंत गेले, सांगून गेले की जोपर्यंत तुम्हाला कुठेतरी प्रवर्गामध्ये जर टाकलं तरच ते मराठा आरक्षण टिकणार आहे, आणि तुम्ही आजही तुमच्या सोळा टक्क्याचा डांगोरा पिटता आणि विरोधकांवर टीका करण्यासाठी आम्ही उच्च न्यायालयात टिकवलं पण यांनी घालवलं, ते खालीच टिकणार नव्हतं असं न्यायमूर्ती पी बी सावंतांनी सांगितलं होतं. जरा थोडासा अभ्यास आणखीन अभ्यासू आहेत आपण, अभ्यासासाठी ही गोष्ट रेफरन्ससाठी बघायला हरकत नाही, कारण ते खालच्याच न्यायालयात टिकणार नव्हतं. म्हणजे जी गोष्ट न्यायालयाच्या कायद्याच्या कसोटीवर टिकणारच नाही अशा गोष्टीवर तुम्हाला आजपर्यंत राजकारणासाठी बोळवण केली तुम्ही, कारण तुम्हाला मराठ्यांचा या गरजवंतांचा वापर तुम्ही राजकारण म्हणून करताय, एक राजकीय विषय म्हणून बघताय, पण या आंदोलनाकडे एक सामाजिक विषय म्हणून बघा. तुम्हाला त्यांच्या वेदना, त्यांच्या व्यथा, अहो पोटाला आतड्याला पीळ पडल्याशिवाय तो कशाला येईल तिकडे.
त्याच्या आतड्याला पीळ पडलाय, त्याला दुर्लक्षित केलंय, त्याचं शोषण झालंय, त्याच्या शेतीमधनं झालं, त्याच्या व्यवसायातनं झालं, त्याला आज रस्त्यावर आणलं, त्याला उघडं पाडलंय. आणि तुम्ही ती ती नागडी विचाराची जी नैतिक अनैतिक गोष्टी करणारी दहा पाच कुत पाळलेली अंगावर सोडली आहेत ती सुद्धा, अहो ही परिस्थितीनं उघडी केलेली माणसं आहेत, होही गरजवंत, आणि त्यांच्यावर तुम्ही अशी माणसं सोडता. अहो शरद पवारांना किंवा त्या उद्धव ठाकरेंच्या आड दडण्यापेक्षा तुम्ही काय करू शकता ते बघा ना. जी गोष्ट न्यायालयाच्या, तुम्ही सांगताय न्यायालयाच्या आणि कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण मला द्यायचं आहे, तर मग शरद पवार ज्यांनी जे म्हणतायत की केंद्राच्या हस्तक्षेपाशिवाय ही गोष्ट शक्य नाही, या गोष्टीकडे तुम्हाला कानाडोळा करून चालेल का हो? तुम्हाला खरोखर द्यायचंय का? आणि दिल्यानंतर प्रत्येक वेळी बघा तुम्ही एका हाताने देता आणि दुसऱ्या हाताने सदावर्तेंसारखी माणसं, केतन तिरोडकर सारखी माणसं, हा आरोप नाही आता, कारण या समाजामधला पूर्ण समज, पक्का समज झाला या समाजाचा की तुम्ही एकीकडे सोळा टक्के देता, दहा टक्के देता, पण त्याच विरोधामध्ये तुमचीच फौज पुन्हा वकिलांची आणि ती पी आय एल दाखल करण्याची फौज तुम्ही न्यायालयात उतरवता. म्हणजे एकीकडं द्यायचं आणि एकीकडून काढून घ्यायचं, ही जी भूमिका आहे ना, ही कुठंतरी आता थांबली पाहिजे. आणि या गरजवंतांच्या लढ्याकडे गरजवंतांच्या लढ्याकडे एक सामाजिक विषय म्हणून बघा, राजकारणाचा राजकारणाचा एक विषय म्हणून त्याकडे बघू नका. हा राजकारणाचा मुद्दा नाहीच आहे, हा सामाजिक अतिशय भयंकर विषय आहे. समाजामधल्या दरीचा, समाजामधल्या अस्वस्थतेचा तो या सामाजिक अंगानं बघितला तरच तो सुटू शकतो. आणि आता तुम्ही तुम्हाला शरद पवारांनी काय नाही केलं, उद्धव ठाकरेंनी काय नाही केलं असला सांगण्याच्या गोष्टी करू नका हो. तुम्ही जे केलं ते न्यायालयाच्या चौकटीत बसणारं केलं नाही. एकतर तुम्ही अध्यादेश काढला सगळ्या सोयऱ्यांचा, तो खोटा होता. सहा महिन्यात म्हणजे गावापर्यंत पोहोचूस तर ते गुलाल गळून पडला अंगावरचा, तो विजयी जल्लोष सुद्धा संपला, गावापर्यंत सुद्धा पोहोचले नव्हते आंदोलक. मनोज जरांगे पाटलांच्या हातामध्ये दिलेला सगळ्या सोयऱ्यांचा आदेश अध्यादेश तो एकनाथ शिंदेंनी दिला होता, तो खोटाच होता ना, तो का खरा होता का? मग आताही तशीच हैदराबाद गॅजेटमध्ये फसवणूक तर होणार नाही ना. आणि हे शरद पवारांनी काय केलं, उद्धव ठाकरेंनी काय केलं, राज ठाकरेंनी काय केलं, काँग्रेसची काय भूमिका आहे, त्यांना द्यायचंय का?
यापेक्षा त्यांना एवढं तरी आहे की त्यांचे आमदार जात आहेत म्हणून तुम्हाला पोटसूळ उठला. तुमच्या म्हणतात खांदा जरांगे पाटलांचा आहे पण तुम्हाला नेम देवेंद्र फडणवीसांवरती आहे. अहो नाही, डोक्यातनं काढून टाका, देवेंद्र फडणवीसांवर नेम नाहीये, पण या इथल्या व्यवस्थेनं जो नेम या गरजवंतावर धरलाय ना तो कुठेतरी आता असह्य झालाय. म्हणून या गरजवंतांकडे आता अस्पृश्यतेच्या भावनेतून बघू नका. या ठाकरेंना पवारांना नसेल काही करता आलं, तुम्ही करून दाखवा, पण त्यांना निदान इटाळ तरी नाही. तुम्ही तर आता विटाळ तरी तोडावो. तुम्ही सामाजिक मराठ्यांचा विटाळ मानत नाहीत हे दाखवण्यासाठी आझाद मैदान तुमच्यापासून एक दोन मिनिटाच्या अंतरावर आहे, जाऊन चर्चा करा आणि चर्चा करून मार्ग कसा काढता येईल तो बघा. म्हणजे एकंदरीतरित्या शरद पवारांच्या आड किंवा ठाकरेंच्या आड दडू नका आणि जर दडत असाल तर पक्की गोष्ट आहे की तुम्ही मराठ्यांचा द्वेष करतच आहात आणि मराठ्यांचा विट विटाळ सुद्धा तुम्हाला होतोय. भावांनो, हा व्हिडिओ कसा वाटला? जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.